अजनी नागपूर ते पुणे या दरम्यान नवीन सुरू होणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला जळगाव स्थानकावर थांबा देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. या निर्णयाबद्दल खासदार स्मिता उदय वाघ यांनी नवी दिल्ली येथे रेल्वे माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांचे आभार मानले. या निर्णयामुळे उत्तर महाराष्ट्रातील लाखो नागरिकांना वेगवान, आधुनिक आणि आरामदायक असा पुणे ते नागपूर रेल्वेचा प्रवासाचा लाभ मिळणार आहे. 10 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या वंदे भारत एक्सप्रेसला शुभारंभ होणार आहे. महसूल सप्ताह अंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांच्या हस्ते कार्यालयीन कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले. तहसील कर्मचारी मुकेश काटे, जगदीश पाटील, अनिल चौधरी, प्रदीप महाले, सचिन कदम, किरण मोरे, जितेंद्र पवार, नईम मुजावर, पंकज शिंपी यांचा गौरव करण्यात आला. यावेळी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, चोपडा तहसीलदार भाऊसाहेब थोरात, महसूल नायब तहसीलदार अजय कुलकर्णी, निवडणूक नायब तहसीलदार प्रशांत धमके, नायब तहसीलदार RR Dhole उपस्थित होते. अमळनेर शहरातील कलागुरु नगर भागातील रहिवासी प्रितेश विकास मगरे याने CET परीक्षेत 99.84% मार्क्स मिळवले. त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रितेश हा विकास अनंतराव मगरे यांचा मुलगा आहे. अमळनेर शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांच्या सुरक्षिततेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. विशेषतः लहान मुले व अबालवृद्धांवर या कुत्र्यांनी आक्रमक रूप धारण केल्याचे दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरातील अनेक भागात कुत्र्यांचे टोळके फिरताना दिसत आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. प्रेयसीने नकार दिल्याने नैराश्यातून गांधली येथील 21 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना क्रीडा संकुलाच्या शेजारी डुबक्या मारुती रस्त्यावर बुधवारी सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. गौरव रवींद्र बोरसे असे मयत तरुणाचे नाव आहे. दरम्यान गौरवने गळफास घेण्यापूर्वी इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकला होता. भूषण हेमराज सूर्यवंशी याने खबर दिल्यावरून अमळनेर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तपास हेड कॉन्स्टेबल विनोद भोई करीत आहेत.
अमळनेर तालुक्यातील मठगव्हाण येथील एका 39 वर्षीय महिलेला विजेचा शॉक लागून तिचा मृत्यू झाल्याची घटना 6 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. लताबाई भाऊसाहेब पाटील असे मयत महिलेचे नाव आहे. सदर महिला घराच्या मागच्या बाजूस पाण्याच्या मोटरला पिन लावायला गेली असता विजेचा शॉक लागला आणि ती खाली पडली. तिला तातडीने पातोंडा आरोग्य केंद्रात नेले असता डॉक्टरांनी ग्रामीण रुग्णालयात नेण्यास सांगितले. तेथे आणल्यावर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. तारकेश्वर गांगुर्डे यांनी खबर दिल्यावरून अमळनेर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून तपास हेड कॉन्स्टेबल विजय भोई करीत आहेत. राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियान कडधान्य प्रकल्प अंतर्गत तालुक्यातील पातोंडा कृषी मंडळ परिसरातील पीक प्रात्यक्षिकांना कृषी उपसंचालक जळगाव भरत इंगळे आणि तालुका कृषी अधिकारी अमळनेर चंद्रकांत ठाकरे यांनी भेट दिली. रुंधाटी येथील तापी माता शेतकरी गटाच्या सदस्य वैशाली प्रवीण पाटील यांच्या शेतातील मूग पिकामध्ये आधुनिक तंत्रज्ञानानुसार घेतलेल्या उपाययोजनांची आणि मृत सरीची पाहणी अधिकाऱ्यांनी केली. अमळनेर शहरातील पिंपळे रोडचे रहिवासी आणि मुंबई येथील अँटॉप हिल पोलीस स्टेशनचे कर्मचारी अविनाश राजेंद्र सोनवणे यांचा डेंग्यू आजाराने मृत्यू झाल्याची घटना 7 जुलै रोजी सकाळी मुंबई येथील मॅक्सी लाईफ हॉस्पिटलमध्ये घडली. अविनाश सोनवणे हे 6 जुलै रोजी कर्तव्यावर असताना त्यांची प्रकृती बिघडली. त्यांना उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले. 7 रोजी त्यांचा डेंग्यूमुळे मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. त्यांचे शव अमळनेर येथे वामननगर येथील घरी आणण्यात येणार आहे. त्यांना शासकीय इतमामात मानवंदना देण्यात येणार आहे. त्यांच्या मागे आई, वडील, पत्नी, 2 बहिणी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.